काश्मीरमध्ये दहशतवाद्यांनी पर्यटकांवरती केलेल्या हल्ल्यानंतर आता संपूर्ण देशात संतापाची लाट उसळली आहे. पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी अतिशय क्रूरपणे भारतीय पर्यटकांवरती हल्ला केला. या हल्ल्यात सव्वीस निष्पाप पर्यटकांना आपला जीव गमवावा लागला. त्याचेच पडसाद संपूर्ण भारतात उमटत आहे. सव्वीस एप्रिल रोजी Mangaon शहरात बालाजी कॉम्प्लेक्स ते वीर शहीद यशवंतराव घाडगे स्मारक असा सर्वपक्षीय मशाल मोर्चा भाजप युवा मोर्चा माध्यमातून काढण्यात आलाय. यावेळेस हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या पर्यटकांना श्रद्धांजली वाहण्यात आली आहे. तसंच अनेकांनी आपले मनोगत देखील व्यक्त केलेत. तर भाजप युवा मोर्चा अध्यक्ष निलेश थोरे म्हणाले, घडलेली घटना ही अत्यंत निंदनीय आहे. हा हल्ला ज्यांनी केला आणि त्यांच्या मागचे सूत्रधार यांना शोधून काढून कठोरात कठोर शिक्षा करावी. हल्लेखोरांच्या सात पिढ्यांना ही शिक्षा लक्षात राहावी, अशी शिक्षा भारत सरकारने करावी. या प्रमुख मागणीसाठी सर्वपक्षीय मशाल मोर्चा काढण्यात आला.
केली या गोष्टीचा निषेध करण्यासाठी आज आपण इथे सगळे जमलो आहोत. त्याचप्रमाणे या हल्ल्यातील जे आरोपी आहेत आणि त्यांच्या मागे असणारे जे सूत्रधार आहेत त्यांना या ठिकाणी शासनाने लवकरात लवकर त्यांचा शोध घेऊन त्यांचा तपास काढून कठोरात कठोर की पुढच्या सात पिढ्या सुद्धा त्यांच्या वंशजांना लक्षात राहील अशा पद्धतीची शिक्षा, असं शासन त्या ठिकाणी करावं, या प्रमुख मागणीसाठी आपण इथे सगळे जमलेलो आहोत. सर्वप्रथम आपल्या सगळ्यांना मी विनंती करेन की एक दोन मिनिटाचं मौन बाळगून आपण या हल्ल्यामध्ये.